पण एक गोष्ट चांगली आहे की आमच्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालेलं आहे आणि मी खास करून आभाजी आहेत त्याच्यानंतर टाटा जे आपलं संपूर्ण बांधकामाचं काम करतात त्यांना धन्यवाद देतो आणि सुभाष देसाईजी जे, जे सातत्याने लक्ष ठेवून आहेत त्यांना धन्यवाद देतो जवळपास आता जे कन्स्ट्रक्शन ज्याला आपण म्हणतो बांधकाम ते पूर्ण झालेलं आहे जवळपास झालेलं आहे काही काही बारीक सारीक गोष्टी अजून बाकी आहेत त्याच्यानंतर खरं काम सुरू होईल सगळं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या बाबतीतले जे संपूर्ण आपल्याला माहिती द्यायची आहे ते त्यांचं पूर्ण आयुष्य ते त्याच्यामध्ये आपल्याला साकारायचं आहे त्या सगळ्या गोष्टीला सुरुवात होईल आणि आमचा प्रयत्न असा आहे की साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये टाटा काम पुरा हो जायगा बरोबर न पुढे गेलं टाट बरोबर हां जुलै एंडपर्यंत बांधकामाचं काम पूर्ण होईल असं आत्ता मला यांनी सांगितलेलं आहे म्हणजेच काय की साधारणतः ऑगस्टपासून प्रत्यक्ष स्मारकाचं डिस्प्लेचं काम जे आहे आतमधलं जे फार महत्त्वाचं हो असतं इंटिरियरचं ते सुरू होईल आणि प्रयत्न आमचा असा आहे की तेवीस जानेवारीपर्यंत जनतेसाठी लोकार्पण त्याचं करावं असा आमचा प्रयत्न राहील कारण खूप हे काम बारकाईने आम्ही बघतो आहोत कोणतीही गोष्ट यातनं सुट्टा नाही तेही बघतो आहे आणि आज पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी तमाम नागरिकांना आणि हिंदूहृदय सम्राट प्रेमींना विनंती करतो की आपल्याकडे जर काही त्यांच्या बाबतीतले काही फोटो असतील काही लेख असतील बातम्या असतील भाषणं असतील काही आठवणी असतील तर कृपा करून आपण शिवसेना भवन येथे आणून द्या किंवा आपलं काय स्मारकावरती इकडे आणून द्यावी की जेणेकरून त्याचाही उपयोग आपल्याला या स्मारकामध्ये करता येईल आतापर्यंत किती काम नाही मी टक्क्यामध्ये कधी मोजत नाही मी जसं सांगितलं की बांधकामाचं काम जे पहिलं महत्त्वाचं असतं कारण तुम्हाला कल्पना आहे की पाठीकडे समुद्र आहे त्याच्यामुळे पाण्याचा प्रचंड रेटा हा ह्या इथल्या सर्वच बांधकामांवरती येत असतो त्याच्यापासून एक रक्षण करणाऱ्या काही गोष्टी कराव्या लागतात ज्या मग ह्याला एक बेसमेंट आहे मग ते पाणी झिरपता कामाने त्याच्यासाठी सुद्धा काही खबरदारी घेण्याची गरज होती त्या घेण्या घेण्यामध्ये जो काळ जो काही अवधी लागला तो लागला आणि तो आवश्यक होता आणखीन काही बारीक सारीक गोष्टी ज्या बाकी आहेत ज्या अत्यंत आवश्यक आहेत त्या पूर्ण आता करायचं बाकी राहिलेलं पण जर का बघितलं तर ढोबळमानाने बांधकाम तसं पूर्ण झालेलं आहे उद्या, नहीं उद्या उद्या भेटून आपण या उद्या सगळ्यांना मी आमंत्रण देतोय उद्या, उद्या, उद्या राजकीय प्रश्न उद्या, उद्या उद्या राजकीय महत्वाचा राजकीय प्रश्न आहे की छगन भुजबळ सध्या एनसीपीत अस्वस्थ आहेत त्यांचे कार्यकर्ते म्हणत आहेत की काही वेगळी भूमिका घ्या आणि त्यांच्या मनातली खंतही ते आता एकूण जो शिवसेनेचा कालावधी आपण पाहतो आहोत हिंदू हृदय सम्राटांचं हे स्मारक आहे त्याच्यामुळे ज्या ज्या व्यक्ती ज्या ज्या वेळेला वे त्यांच्या सान्निध्यात होत्या त्या सगळ्यांचा उल्लेख या स्मारकात असेल नीदु तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी